बापू तिला सोडून जाणार म्हणून तिचा जीव तुटत आहे हे पाहून बापूने तिला विचारले, आपला तसा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा तू मला एवढा जीव का लावतेस? मला एवढे का जपतेस? राधा म्हणाली, आपल्या आयुष्यात असा एखादा तरी माणूस असावा ज्याच्यावर आपल्याला निसंकोचपणे प्रेम करता आले पाहिजे. माझ्या आयुष्यातला तो माणूस तू आहेस आणि आता तू सुद्धा मला सोडून जात आहेस. हे बोलताना राधाचे डोळे भरून आले. बापू म्हणाला, त्याला थांबवण्याचे सामर्थ्य फक्त तिच्यात आहे, पण तरीही तिने त्याला थांबवू नये असे तो म्हणाला. राधा म्हणाली, नाही थांबवणार, पण साखरपेंडीला गेल्यावर तुला माझ्यामुळे माघारी यावे लागू नये म्हणून काही गोष्टी मला बोलल्या पाहिजेत. तू इथून गेल्यावर हॉटेल बंद पडणार आणि आम्ही संकटात येणार हे नक्की, पण खबरदार जर त्यावेळेला तू कच खाऊन माघारी फिरलास तर मला ते आवडणार नाही. फक्त दर 8 दिवसांनी मला तू भेटायला येशील असे वचन मात्र दे. बापूने राधाला वचन दिले. बापूलाही राधाला सोडून जाताना वाईट वाटत होते, पण त्याच्या पुढे दुसरा मार्ग नव्हता. मोठे होण्यासाठी त्याला बाहेर जावेच लागणार होते. शेवटी राधाने हातावर दिलेले दही खाऊन त्याने तिचा निरोप घेतला. बापूने आईला आणि मावशीला भेटून तो साखरपेंडीला जाणार असल्याचे सांगितले. मावशीला रडू कोसळले. बापूही रडू लागला, पण त्याने स्वतःला सावरले. बापू साखरपेंडीला आला आणि मुसा शेठच्या वखारीत सुपारीच्या आणि हरड्याच्या गोणी वाहू लागला. 2 वेळचे जेवण आणि शेरभर दूध एवढे सोडले तर गांजा ओढणे, चकाट्या पिटणे हे सगळे त्याने बंद केले. 18-18 तास तो काम करू लागला. 6 महिन्यातच बापू सगळ्या कामांमध्ये पटाईत झाला. हमाली करण्यात, हिशोब ठेवण्यात, सौदे पटवण्यात, गलबतावर गोणी चढवण्यात सगळ्यात बापू तरबेज झाला. कुठलीही अडचण असली की मुसा शेठ बापूला तिथे पाठवायचा आणि ती अडचण दूर व्हायची. साखरपेंडीच्या खाडीत बापूचा जेवढा रुबाब होता तेवढाच हरणे बंदरातही होता. खाण्यापिण्याची बंधने बापूने आधीही कधी पाळली नव्हती, पण आता तर मुसाच्या मांडीला मांडी लावून कोंबडी खाण्यातही तो पटाईत झाला होता. बापू कितीही हमालासारखा राहिला, फाटक्या कपड्यात वावरला तरी फालतू गोष्टी खपवून घेणार नाही हे मुसाला माहीत होते. तो बापूवर खूप खुश होता. बापू एक हुशार अफलातून मुलगा आहे हे आता सगळे मान्य करू लागले होते. बापू कधी ब्राह्मणांसारखा वागला नव्हता. खाण्यापिण्याचे नियम त्याने कधी पाळले नव्हते. पण एवढे असूनही दर आठवड्याला व्याघ्रेश्वराच्या दर्शनाला जाणे, तसेच दिनकर भटाकडून व्याघ्रेश्वरावर एकादशना करून घेणे त्याने कधी चुकवले नव्हते. साखरपेंडीला आल्यानंतरची पहिली महाशिवरात्र आली आणि बापू 4 दिवसांसाठी पुलावर आला. आदल्या वर्षीप्रमाणे पहाटे 3ला उठून रावजीच्या घरी गेला आणि राधाला घेऊन व्याघ्रेश्वराच्या दर्शनासाठी निघाला. राधा जास्त बोलत नसल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने तिला कारण विचारताच, काही नाही, सहजच.
असे ती म्हणाली. देवदर्शन घेतल्यावर ते दोघे बोंडलीपाशी येऊन बसले. बापू साकवाकडे पाहत होता. त्याला मागच्या वर्षी इथेच विठोबा दिसल्याचा प्रसंग आठवला. आजही तो आपल्याला भेटायला येईल असे त्याला वाटत होते, पण तो काही आला नाही. राधाला त्याची अस्वस्थता कळत होती. शेवटी थोड्या वेळाने जड अंतःकरणानेच तो उठला आणि चालू लागला. ते दोघे घरी पोहोचल्यावर राधाने चहा ठेवला. राधाने बापूला विचारले की काल तू इथे झोपायला का नाही आलास? आज तरी इथे झोपशील का? मला तुझ्याशी खूप बोलायचे आहे. काल मालकांनी तुला निरोप दिला नाही का? की मालकांची भीती वाटली? बापू म्हणाला, रावजीने निरोप दिला होता, पण मीच यायचे टाळले. थोडे थांबून तो म्हणाला, त्याला आता स्वतःवर भरवसा राहिला नाहीये. गेल्या 6 महिन्यात इथून गेल्यापासून त्याच्या लक्षात आले आहे की त्याचे मन राधावर आले आहे. तो तिच्याशिवाय राहू शकत नाही असे त्याला वाटू लागले आहे आणि म्हणूनच आज सुद्धा तो इथे झोपणार नाही. नाहीतर महाशिवरात्रीच्या दिवशी त्याच्या हातून भलते सलते घडेल अशी भीती त्याला वाटत आहे. व्याघ्रेश्वराला जाताना सुद्धा त्याला भीती वाटत होती की त्याच्या मनावरचा ताबा गेला आणि काही भलते सलते घडले तर. राधा म्हणाली, घडले असते तर घडले असते, त्यात काय एवढे? हे ऐकून बापूला आश्चर्य वाटले. राधा म्हणाली, तुला 6 महिने झाले माझ्याबद्दल वाटत आहे, पण माझे गेल्या एका वर्षापासून तुझ्यावर मन जडले आहे. आपल्या पहिल्या भेटीतच तू मला आवडला होतास. मागे बोंडलीपाशी बसलो असताना तुला चक्कर आली तेव्हा सुरुवातीला मी तुला सावरण्यासाठी मिठी मारली, पण नंतर मला ती मिठी सोडवावीशी वाटत नव्हती. त्याचे दुसरे काहीच कारण नव्हते. बापू म्हणाला, पण हे सगळे चुकीचे आहे. तुझे लग्न झालेले असताना आपल्याला असे वाटणे बरोबर नाही. राधा हताशपणे म्हणाली, रावजीशी तिचे लग्न फक्त नावासाठी झाले आहे. ती कोणत्या परिस्थितीत दिवस काढत आहे याची त्याला कल्पना नाहीये. तिच्या मनाचा विचार रावजी कधीच करत नाही. रावजीला वाटेल तेव्हा तिचा देह त्याच्या स्वाधीन करणे एवढेच तिचे काम आहे. लग्न होऊन सुद्धा ती उपाशीच आहे असे ती म्हणाली. भरल्या पोटी माणूस जेव्हा खातो तेव्हा त्याला पाप म्हणतात, पण उपाशी पोटी माणसाने चोरी केली तर त्याला पाप म्हणत नाही. बापू राधाचे बोलणे बेभान होऊन ऐकत होता. हळूहळू तो तिच्याकडे सरकू लागला. पण महाशिवरात्रीच्या दिवशी जी गोष्ट होऊ नये असे त्याला वाटत होते ते ती होऊ देणार नाही असे म्हणत राधाने त्याला थांबवले. आज दिवा बोरलीला जाऊन मिळेल तेवढी सुपारी खरेदी करून मुंबईच्या गलबतावर चढवण्याचे मुसाने त्याच्यावर सोपवलेले मोठे जोखमीचे काम पार पाडायला बापू मोठ्या उत्साहाने निघाला होता. पण इतक्यात राधाचे असशील तसा निघून ये, मालक अत्यवस्थ आहेत, असे लिहिलेले पत्र त्याला मिळाले. ते पत्र वाचून बापू पुलावर जायला निघाल्याने मुसा त्याच्यावर खूप चिडला. त्याच्या या निर्णयामुळे मुसाचे खूप मोठे नुकसान होणार होते. तो तोंडघशी पडणार होता. बापूला हे सगळे कळत होते. हा एक प्रकारचा विश्वासघात असल्याचे त्याला समजत होते. पण बापू पुढे दुसरा पर्याय नव्हता. पुलावर जाणे त्याला भाग होते. कदाचित आता मुसा पुन्हा आपल्याला कधीच दाराशी उभा करणार नाही हे माहीत असूनही बापू पुलावर निघून आला. रावजीचं हॉटेल बंद होते. तो तसाच त्याच्या घरी गेला. खोलीतल्या एका कोपऱ्यात रावजी पडला होता. त्याच्या छातीची होणारी घरघर घरात घुमत होती. त्याला शेकण्यासाठी राधा अळशीचे पोटीस करत होती. हे दृश्य पाहून बापू घाबरला. राधा म्हणाली, गेले 15 दिवस हे असेच चालले आहे. सुरुवातीला साधेच दुखणे होते. कफ, खोकला हा तर नेहमीचाच आहे, पण गेले 4 दिवस जास्त झाले आहे. परवापासून वात होऊ लागला म्हणून तुला बोलावून घेतले. तुझ्याशिवाय माझे इथे दुसरे कोण आहे? पण तू मला आधीच का नाही बोलावून घेतलेस, असे बापूने विचारले. राधा म्हणाली, रावजीने त्याला बोलवायचे नाही असे सांगितले होते, पण आता खूपच झाल्याने रावजीला न सांगता तुला बोलावून घेतले. राधाने रडकुंडीला येऊन बापूला विचारले की त्याच्याकडे पैसे आहेत का? असतील तर चहा साखर घेऊन येशील का? राधाला असे रडताना पाहून बापूला शंका आली आणि त्याने संपूर्ण घर तपासून काढले. घरात काहीच नसल्याचे लक्षात येताच तो बाहेर गेला आणि डाळ, तांदूळ, गूळ, तेल, चहा, साखर जे जे त्याच्या लक्षात येईल ते सगळे घेऊन आला. तो घरी आला तेव्हा राधा रावजीची छाती शेकत होती आणि चटका सहन होत नसल्याने रावजी तिच्यावर ओरडत होता. त्याला असे ओरडताना पाहून बापू त्याच्या जवळ गेला. म्हणाला, असे ओरडू नकोस, जे काही असेल ते हळू सांग. खोल गेलेल्या डोळ्यातून रावजीने बापूकडे बघितले आणि कपाळाला आट्या घातल्या. तू कधी आलास आणि तुला कोणी सांगितले मी आजारी असल्याचे, असे त्याने विचारले. पण बापू काही बोलणार इतक्यात राधाने त्याला थांबवले. काय समजायचे ते रावजी समजून गेला आणि काहीच न बोलता कणत कुंथत एका कुशीवरचा दुसऱ्या कुशीवर झाला. रावजीला स्वस्थ अशी झोप लागतच नव्हती. संध्याकाळी राधाने भात पिठले बनवले आणि दोघांनी जेवून घेतले. रावजीला कुठले औषध चालू आहे असे बापूने विचारल्यावर राधा म्हणाली, औषधे आणायला पैसे लागतात आणि घरात एक पैसा नाहीये. बापूने विचारले, एवढ्या अडचणी होत्या तर त्याला आधी का नाही कळवले आणि रावजीला त्याचा एवढा कसला राग आला आहे? राधा सांगू लागली, बापू गेल्यापासून हॉटेल चालेनासे झाले. पैसा कमी पडू लागला आणि सगळ्यात जास्त गांजाची कमी रावजीला जाणवू लागली. त्यामुळे बापूला बोलावून घे असे तो सतत राधाच्या मागे लागला होता. पण राधा त्याचे काही ऐकत नव्हती. त्यात पुन्हा कोणीतरी त्याच्या मनात भरवून दिले की राधाचे आणि बापूचे वाईट संबंध आहेत. त्यामुळे रावजी अजूनच बिथरला आणि बापूला बोलवायचे नाही असे त्याने राधाला बजावले. हे ऐकून बापूला राग आला.
म्हणाला, रावजी एवढा नालायक असेल असे वाटले नव्हते. आणि तू तरी कशाला एवढ्या वाईट परिस्थितीत इथे दिवस काढत बसलीस? सरळ साखरपेंडीला निघून यायचेस. निदान मला कळवायचेस तरी, मी तिथे बसून सगळी व्यवस्था करून दिली असती. त्यांचे हे बोलणे सुरू असतानाच रावजीचा कण्हण्याचा आवाज आला. ते दोघे लगेच त्याच्याकडे गेले. रावजीचे तोंड वेडेवाकडे झाले होते. त्याला वात झाला होता. तो सगळा प्रकार बघून बापू घाबरला. राधाने रावजीला घट्ट पकडून ठेवले. थोड्या वेळाने झटका ओसरल्यावर रावजी पुन्हा निपचित पडला. राधाचे खोल गेलेले डोळे, बसलेले गाल पाहून बापूला वाईट वाटले. तिने किती कष्टात दिवस काढले असतील याची त्याला जाणीव झाली. रात्री रावजीचा ताप वाढल्याने राधा मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या त्याच्या कपाळावर ठेवत बसली होती. थोड्या वेळाने रावजीला झोप लागल्यावर ती बापूकडे येऊन बसली. मध्यरात्र झाली होती. बापूने राधाला झोपायला सांगितले. रावजीजवळ मी बसतो असे म्हणाला. आधी राधा तयार नव्हती. रावजी रागवेल असे ती म्हणाली, पण मी रावजीचे बघून घेतो असे म्हणून बापूने जबरदस्ती तिला झोपायला लावले. राधा झोपायला गेल्यावर बापू रावजीजवळ जाऊन बसला. राधाला गाढ झोप लागलेली पाहून त्याला बरे वाटले. आता पहाट झाली होती. रावजीला स्वस्थ झोप लागलेली पाहून 5 मिनिटं विश्रांती घ्यावी असा विचार करून बापू आडवा झाला. ते त्याला चांगलेच उजाडल्यावर जाग आली. त्याने रावजीकडे पाहिले तर रावजी जगाचा निरोप घेऊन निघून गेला होता. बापूनेच रावजीला अग्नी दिला. अंत्यसंस्कार केल्यावर बापू घरी आला तर राधा काळजीत बसलेली त्याला दिसली. बापूने तिला हाक मारली तसे तिच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. बापू म्हणाला, एवढे वाईट वाटून घेऊ नकोस. हा शेवट कधीतरी होणारच होता. उलट रावजी गेल्याने खऱ्या अर्थाने आज तुझी साडेसातीतून सुटकाच झाली आहे. राधा म्हणाली, एका साडेसातीतून मोकळी झाले, पण आता दुसरी साडेसाती समोर उभी आहे. बापूला काही कळले नाही. राधा म्हणाली, मालक होते तोपर्यंत पुढे काय हे माहीत तरी होते, पण आता काय? आता पुढे सगळा अंधारच दिसत आहे मला. वडिलांचा रस्ता माझ्यासाठी आधीच बंद झाला आहे. जगात माझे असे म्हणायला आता काय राहिले आहे? बापू गंभीर होत म्हणाला, मी सुद्धा स्मशानातून परत येताना या गोष्टीचा विचार करत होतो. मी एक निर्णय घेतला आहे. आता मी तुझ्याजवळ राहायचे ठरवले आहे. राधा म्हणाली, असा अविचार करू नकोस. माझ्या तुझ्यासाठी काय भावना आहेत हे तुला माहीतच आहे, पण तरीही माझ्या स्वार्थासाठी मी तुझे आयुष्य वाया घालवू शकत नाही. आपण एकत्र राहणे म्हणजे तुला समाजातून उठवण्यासारखे आहे. मी आज तरुण आहे, सुंदर आहे, पण या क्षणिक मोहाला तू बळी पडू नकोस. बापू म्हणाला, या मोठ्या मोठ्या गोष्टी मला समजत नाहीत. मला एवढेच समजते की या अशा परिस्थितीत मी तुला एकटे सोडू शकत नाही. तुला जर मी आत्ता सोडून गेलो तर माझ्याही आयुष्याची वाट लागेल. गांजा ओढून माझाही रावजी व्हावा असे तुला वाटत असेल तर मी जातो तुला सोडून. यावर राधा काहीच बोलली नाही. थोड्या वेळाने बापूने पुन्हा तिला विचारले की तिने काय ठरवले आहे.